बीड अजित पवार गटाचे नेते असलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अजित पवार गटाला रामराम करत भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. बीड नगर परिषदेच्या अनुषंगाने त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याचे चित्र स्पष्ट झालेले आहे. काल 52 उमेदवारा सदस्याच्या अर्जासह नगर अध्यक्षपदाचा अर्ज देखील त्यांच्या उपस्थितीमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर भाजपमध्ये गेल्यामुळे भाजपची नक्कीच ताकद वाढली असल्याचे चित्र देखील आता हळूहळू स्पष्ट होत आहे. त्यामुळे अजित पवार गटाला डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या जाण्याने काय फटका बसू शकतोय ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, 2024च्या निवडणुकीसाठी अजित पवार गटाकडून डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना उमेदवारी देण्यात आली होती, परंतु ह्यामध्ये त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. त्यानंतर बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी अनेक कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेणं चालू केलं होतं, परंतु या ठिकाणी अजित पवार गटामध्ये दोन गट होत असल्याचं आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळाले आहे. त्यातून डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अनेक वेळा नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. अजित पवार गटाचे सर्व सूत्र जे आहेत ते अमरसिंह पंडित यांच्याकडे अजित पवार यांनी दिल्यामुळे नाराज डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी मंत्री पंकजा मुंडे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केल्याचं आपल्याला 2 दिवसापूर्वी पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने भाजपची नक्कीच ताकद वाढणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण 2012ची बीड नगर परिषदची निवडणूक पाहिली तर ह्या ठिकाणी भाजपला साधा एक सदस्य देखील विजय करता आला नव्हता. त्यानंतर 2016च्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये केवळ भाजपचा एक सदस्य विजय झाला होता. त्यामुळे बीड नगर परिषदेमध्ये भाजपची म्हणावी तेवढी ताकद नव्हती, परंतु डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे बीड ह्या ठिकाणी नक्कीच भाजपची ताकद वाढणार असल्याचं बोललं जात आहे. त्या अनुषंगानेच मंत्री पंकजा मुंडे यांनी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा पक्षप्रवेश करून घेतला असल्याची चर्चा देखील होत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी मार्फतच क्षीरसागर कुटुंबाचं वर्चस्व नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक वेळा पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषद ही क्षीरसागर यांच्या ताब्यात कायम राहिलेली आहे, परंतु आता अजित पवार गटाला क्षीरसागर यांना न सोबत घेता ही निवडणुकीमध्ये परत एकदा आपली सत्ता काबीज करता येईल का असा देखील प्रश्न डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या भाजप प्रवेशामुळे होत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर अजितदादा यांनी बीड नगर परिषद आपल्या गटाच्या ताब्यात मिळवण्यासाठी अमरसिंह पंडित यांच्याकडे सर्व सूत्र दिलेले आहेत. ह्याचबरोबर गेल्या कित्येक वर्षापासून बीड नगर परिषदेमध्ये सदस्य म्हणून विजय होत असलेले अनेक सदस्य जे आहेत ते आजही अमरसिंह पंडित यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्यामुळे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी मात्र ते आता किती सदस्य आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार किती मताने विजय करून आणतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. बीड या ठिकाणी भाजप आता मंत्री पंकजा मुंडे यांच्या मार्फत बीड नगर परिषद आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर महायुतीमध्ये हे दोन गट निर्माण झाल्यामुळे ह्याचा फायदा संदीप क्षीरसागर यांना होऊ शकतो का असा देखील प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होत असून कदाचित या दोन्ही गटामध्ये अटीतटीचा सामना झाला तर ह्याचा फायदा नक्कीच संदीप क्षीरसागर यांच्या गटाला होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे मंत्री पंकजा मुंडे जादूची कांडी कशा पद्धतीने बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये फिरवतात हे देखील पाहणं महत्वाचं आहे. तर दुसरीकडे अमरसिंह पंडित शांत आणि संयमाची भूमिका घेऊन बीड नगर परिषदेमध्ये जास्तीत जास्त सदस्य आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विजय करण्यासाठी कशा पद्धतीने रणनीती आखितात ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. काल झालेल्या डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या भाजप प्रवेशामुळे बीड नगर परिषद हे भाजपच्या ताब्यात जाणार का, का अजित पवार गटाच्या ताब्यात राहणार की या दोन्हीच्या गटबाजीमध्ये संदीप क्षीरसागर यांच्याकडे बीड नगर परिषद जाणार, ह्या विषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.